हॅलो गाईज, तुमचं पुन्हा एकदा नव्या एपिसोडमध्ये मी सॅम कोळे स्वागत करतो. कसे आहात मंडळी, बरे आहात ना? दिवाळी काही दिवसावरतीच येऊन ठेपलेले आहे, त्याच्यामुळे सगळीकडे अगदी दिवाळीचे लगबग चालू झालेले आहे. सो आज आज आपल्या ब्लॉगच्या माध्यमातून पाहणार आहोत दिवाळी प्रदर्शन. अ, स्वयंप्रेरणा महिला संस्था आणि त्याचबरोबर बिझनेस कट्टा या दोन्ही संस्थेने दिवाळी प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे. ते ठिकाण आहे सायली कॉलेजचं पटांगण, M H B colony, Borivali west. तर तिकडे बऱ्याचशा महिला आहे आपल्या घरगुती बिझनेसच्या जे प्रोडक्ट्स आहेत ते घेऊन येणार आहेत आणि त्यांचे स्टॉल लावणार आहेत. सो आपण तिकडे जाणार आहोत, त्या स्टॉलची प्राईस काय आहे, त्याचबरोबर कोणते कोणते प्रोडक्ट्स आहेत आणि दिवाळीसाठी खास कोणते कोणते प्रोडक्ट ते घेऊन आलेले आहेत आपल्यासाठी. तर आपण तिकडे जाऊया आणि पाहूया कशा पद्धतीने स्टॉल लावले आणि एकंदर कसा माहोल आहे तिकडचा. त्याचबरोबर सिंगर लोक आणि वेगवेगळे इव्हेंट्स हे होणार आहेत. सो चला तर मंडळी, आपण या ब्लॉगच्या माध्यमातून आपण त्या प्रदर्शनामध्ये सहभागी होऊया. आणि तुम्ही जर आपलं चॅनल अजूनही लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं असेल तर आठवणीने करून ठेवा. त्याचबरोबर Sam Safarnama vlog इंस्टाग्रामला फॉलो करा.
सो गाईस, आपण आता ज्या ठिकाणी दिवाळीचं भव्य प्रदर्शन आहे त्या ठिकाणी आता पोहोचलेलो आहोत. चला तर आपण आता इथून आतमध्ये जाऊया आणि नेमकं कसं प्रदर्शन आहे हे पाहूयात. तर आतमध्ये गेल्यावर वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल लावलेले आहेत आणि इकडे पाहू शकतो आपण बिझनेस क्रिएटिव्ह कट्टा, स्वयंप्रेरणा महिला संस्था, भव्य दिवाळी प्रदर्शन. सो सुंदर असं आपल्याला प्रदर्शन पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर आता इकडे आपण पाहू शकतो पहिलं मूल आणि सुंदर अशी गणपती बाप्पाची मूर्ती ठेवलेली आहे. गणपती बाप्पाला आपण नमस्कार करून चला आपण या ब्लॉगची सुरुवात करूया. सो इकडे पाहिलं तर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल लावलेले दिसत आहेत. एक एक स्टॉलचं आपण आता पाहणार आहोत कशा पद्धतीने आहेत. सो चला आपण सुरुवात करूयात आता.
हॅलो, माझं नाव जान्हवी रावराणे आहे. माझ्या स्टॉलचं नाव आहे सेंट अँड स्वीट. इथे आपल्याला वेगळ्या टाईप्सच्या कॅन्डल्स बघायला मिळतील, ज्या सेंटेड कॅन्डल्स आहेत. ठीक आहे. ही आहे फ्लोटिंग कॅन्डल. ठीक आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला अ, जारवाल्या कॅन्डल्स पण मिळतील आणि व्हरायटीज ऑफ चॉकलेटसुद्धा आहेत. दिवाळीसाठी आपण नॉर्मली स्वीट्स वगैरे प्रिफर करतो, तर आता मोस्टली कसं आहे की स्वीट्स जास्त कोण प्रिफर करत नाही, तर आपण चॉकलेट्समध्ये एक व्हरायटीज बघू शकतो. सो असा एक माझा स्टॉल आहे. आज फर्स्ट डे आहे, अ, चांगला एक्सपिरियन्ससुद्धा मिळतो आहे. उद्याचा लास्ट दिवस आहे. तुम्ही एकदा येऊन नक्की व्हिजिट करा. माझा स्टॉल नंबर आहे एस थर्टी एट. सो लवकरात लवकर व्हिजिट करा. Thank you.
चला तर मंडळी, आपण आहे ना आता पुढचे स्टॉल पाहूया हळूहळू.
छान शॉर्ट व्हिडिओ. हॅलो, मी संगीता परुळेकर आणि अ, माझं पेपर फ्लॉवर्सचं बिझनेस आहे. माझा पा पेपर फ्लॉवर्सचा बिझनेस आहे. ही सगळी माझी फुलं आहेत, हे कमळ आहे आणि ही सगळी डुप्लेक्स पेपर बनतात. त्याच्यामध्ये अजिबात धूळ पडत नाही, काळी मळकट अशी होत नाही. तर तुम्ही बघू शकता, त्याच्यामध्ये गजरे आहेत, जास्वंदाचं फूल आहे, चाफे आहे, झेंडू आहे.
प्राजक्ताची फुलं आहेत आणि गुलाब आहेत असे जे तुम्ही. आणि आजचा दिवस खूप छान गेला, मस्त रिस्पॉन्स होता. आणि आमचं हे Exhibition उद्याही आहे, तर तुम्ही जरूर भेट द्या. छोटी कमळं आहेत आपल्याकडे तुम्हाला दिवाळीला भेट देण्यासाठी आणि ही वर्षानुवर्ष तुमच्याकडे राहणार आहे ती फुलं. जेवढे तुम्ही याचे मोल पैसे देणार तेवढे दिवसापेक्षा जास्त टिकणार. Thank you, धन्यवाद. आठ रुपयाला एक प्रमाणे एक.
चला तर आपण आता कोकणी माणसांच्या स्टॉलवरती पाहूया नेमकं काय ठेवलं या कोकणी माणसांनी स्टॉलवर. सो सुरुवात करूया.
नमस्कार, माझं नाव महेश. अ, मी सालोशी महाबळेश्वरमधून आहे. अ, माझ्या गावाचं आता मधाचं गाव म्हणून जाहीर झालेलं आहे आणि तिथलं शेतकऱ्यांचा गटाला मी सपोर्ट करतोय आणि त्यासाठी मी इथे मध हा लावलेला आहे आणि गटाचं नाव आहे अ, कांदाटी खोरे शेतकरी गट म्हणून आहे, मध उत्पादन केंद्र. अ, आणि नंतर तूप आहे, हे गाईचं तूप आहे, गावठी तूप आहे ओरिजिनल. आणि त्यासोबतच आमची हळदही आम्ही फार्मर्स लोकांकडून करून घेतो आणि त्यासाठी सपोर्ट आम्ही इथून करतो, कारण हे ऑर्गॅनिक आहे, घरात बनवलेली आहे आणि तिथं उत्पादन करून आमच्या गावी रोड वगैरे नसल्यामुळे आम्ही तिथून हे सगळे सप्लाय करतोय. तसंच दिवाळीचं हे साहित्य आहे, आणि, अ, त्याच्यामध्ये दिवे आहेत, अ, मेणबत्त्या आपण लावू शकतो याच्यामध्ये. ह्याच्या ही रांगोळीच्या मध्ये ठेवायचे सॅम्पल्स आहेत, रांगोळीचे कलर्स आहेत आणि अशा प्रकारे आम्ही इथे अ, कंदील पण ठेवण्याचा प्रयत्न करतो. हा दिवा आहे, ओम आहे, स्वस्तिक पण आहेत आपल्याकडे. आणि ह्या प्र प्रकारे आपण अ, अ, छोटे छोटे प्रोडक्ट हे अ, आपण स्वतः एक व्यावसायिक म्हणून बघायच्या दृष्टीने आम्ही विचार करण्यासाठी आज इथे जमा झालो.
प्रत्येक स्टॉलवर ना काही ना काही क्रिएटिव्ह ठेवलेलं आहे, तर प्रत्येक स्टॉलवर वाटतंय काहीतरी घ्यायला पाहिजे.
धन्यवाद.
चला पुढे जाऊयात आपण.
सो मंडळी, आपण आता पुढच्या स्टॉलकडे आलेलो आहोत. सो आता पुढे स्टॉल कशा पद्धतीने आणि कोणते कोणते प्रोडक्ट ठेवले ते आपण आता त्यांच्याकडून ऐकून घेऊया.
अ, स्वयंप्रेरणा धन्यवाद देऊ इच्छिते, कारण त्यांनी आम्हाला ही ऑपॉर्च्युनिटी दिली की आमचे प्रोडक्ट्स इकडे डिस्प्ले करून आमचा त्याचा सेल करू शकतोय. अ, माझं नाव जीविता राऊत आहे आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे जैमी प्रोडक्ट्स. हा माझा स्वतःचा ब्रँड आहे आणि आमचं मॅन्युफॅक्चरिंग फॅसिलिटी आहे पालघरला. हे सगळं पालघरला मॅन्युफॅक्चरिंग करतो. बेसिकली आम्ही बेवरेजेसमध्ये डिलिंग करतो, त्याचबरोबर फ्रूट अँड व्हेजिटेबल प्रोडक्ट्समध्ये बनवतो आणि त्याचबरोबर आमच्या शेजवान चटणी हे पण आम्ही नवीन लॉन्च करतोय आत्ता या Exhibition च्या याच्यामुळेच. त्यामुळे आमचं पॅकिंग खूप बेसिक आहे ॲक्च्युली, पण नवीन पॅकिंग लवकरच. याच्यात अजिनोमोटो नाही आणि विनेगर देखील नाही आणि कुठल्याही प्रिझर्वेटिव्ह शिवाय पूर्ण तेलासारखी बनलेली आहे. हे देखील प्रोडक्ट तुम्हाला अवेलेबल आहे. Thank you so much.
वा कमाल, दिवाळीची तयारी. हे बघा सुंदर असे दिवाळीचं फराळ ठेवलेलं आहे. माझ्या पाहूनच तोंडाला पाणी सुटलं. तर पाहूया क्रिएटिव्ह स्टॉलवरती नेमकं कशा पद्धतीने फराळ बनवलं आहे.
नमस्कार, मी फणींद्र सत्यपाल, ही राजेश्री सत्यपाल माझी वाईफ आहे. आमचा ब्रँड आहे लाडूगिरी. आमच्याकडे सहा प्रकारचे लाडू आहेत.
साटा करंजी आहे. हे सर्व दिवाळीचे फराळ आहेत. लाडू आहे आमच्याकडे, मखाना ड्रायफ्रूट लाडू आहे, डिंक मेथी लाडू आहे, रवा लाडू आहे, बेसन लाडू आणि बुंदी लाडू. अ, शेव वगैरे सर्व हंड्रेडच्या रेंजमध्ये आहे आणि ते किलोमध्ये चारशे रुपयेपर्यंत जातात आणि जे ड्रायफ्रूट लाडू आहे तो पंधराशे रुपयापर्यंत किलोचा जातो. Nine eight one double nine four six four two five. नाव राजेश्री सत्यपाल.
हे मला हेल्प करतात.
अ, हा बिझनेस पूर्ण हिचा आहे.
हा, ॲक्च्युली मला अशी इच्छा होती काहीतरी करायची. मग माझ्या डोक्यात कल्पना आली, कारण माझे लाडू मी आधी बनवायचे तर टेस्टी बनायचे, सगळ्यांना आवडायचे. हो, घरी घरी मी बनवायचे तर घरात सर्वांना आवडायचं आहे. मग बाहेर असंच मी एक दोन जणांना दिले दिले तर त्यांना फार आवडले. तर मी म्हटलं चला करून बघूया. हां, मग सुरुवात माझी ही डिंक मेथीने मी केली आहे. तर मी गोरेगावला एक Exhibition केलं आणि एक कुठे झालं आपलं गरजोतो मराठामध्ये एक Exhibition, तिथे मी केलं. तिथे सगळ्यांना लाडू आव आवडले. आणि आता दिवाळी आहे म्हणून दिवाळीचे फराळ हे सगळं करते. हे सुद्धा मी करते, दोन तीन वर्ष झाले, पण हे घरातूनच सगळं चालू असतं माझं.
त्याचं रूपांतर बिझनेसमध्ये केलं.
हो हो.
तर मंडळी, आपण आता पुढच्या स्टॉलकडे आलेलो आहोत. सो आपण आता स्टॉलचे प्रोडक्ट पाहिलेत, तर आता आपण मॅडम सोबत पाहू बोलूया की आपण कोणता स्टॉल ठेवला आणि कोणत्या product.
Masters touch म्हणून आमचा हा स्टॉल आहे. लीना हे सगळे homemade organic handmade soaps बनवते आणि जितके मी आवाज वेगवेगळे काढू शकते तेवढे अ, वेगवेगळे फ्लेवर्स तुम्हाला इथे मिळू शकतात, वेगवेगळे फ्रेग्रन्सेस मिळू शकतात. हे S L S free, paraben free, non chemical soaps आहेत. Then we got some bath salts आणि हे खूप ऑर्गॅनिकली बनवले जातात आणि मी स्वतः वापरते, त्यामुळे ह्याची कुठलीही रिॲक्शन नाही आहे, ह्याची नक्कीच हमी आम्ही देऊ शकतो. बरं, हे मेड टू ऑर्डरसुद्धा आहेत आणि अ, आधी बनवून ठेवलेत आणि मग Exhibition ला आणलेत असं होत नाही. अ, जेव्हा जसं जसं लागणार आहे त्या प्रकारे अ, बनवलं जातं. आणि अ, आता राडा म्हणून आम्ही एक नवीन चालू केलं आहे, जे स्पेशली मुलांसाठी आहे, ज्याच्यामध्ये चारकोल आणि कॉफी <laughs> जे तुम्ही पण घेतलेत. सो आता पुढच्या वेळेस तुम्ही याल तेव्हा गोरे गोरे आणि छान एकदम क्लिअर स्किन याल अशी मी अपेक्षा करते. आणि
तर मंडळी, आपण आता पुढच्या स्टॉलकडे वळूया. देव मसाले आणि खापाक, काय खापाक नेमकं कॉन्सेप्ट आहे आपण त्यांच्याकडूनच ऐकून घेऊया. ते वेगवेगळे मला वाटतं घरगुती प्रोडक्ट्स आहेत, त्यांच्यासोबत बोलूया. काय ताई सांगाल?
नमस्कार. खावपाक हा अ, शब्द ऐकूनच तुम्हाला कळलं असेल काहीतरी खायचा प्रकार आहे आणि चमचमीत प्रकार आहे. खावपाक फूड्समध्ये आमचे बेसिकली इन्स्टंट मिक्स आहेत. म्हणजे तुम्हाला घरी सामान नाही आहे, मला तेव्हाच्या तेव्हा बनवायचं आहे, तर हे पटकन पाणी घालून तुमचं पाच मिनिटात तयार होतं आहे अशी आमच्याकडे आहे. जसं डोसा आहे, दिवाळी स्पेशल शंकरपाळी, लाडू आहे. आता तुम्हाला वाटेल हे प्रीमिक्स म्हणजे काय, प्रिझर्वेटिव्ह आहे किंवा खूप अ, म्हणजे अनहेल्दी वगैरे आहे का, पण नाही, हे घरी तुपात बनवलेले प्रिझर्वेटिव्ह नसलेलं आहे. सगळ्या गोष्टी वर्षभर आरामात टिकतात.
एक खावपाक हा गोव्यात खावपाक दी म्हणजे आई मला खायला दे. ह्या मॅडम आहेत देव मसालेच्या अ, उज्ज्वला मॅडम. तर आम्ही दोन्ही मिळून हे देव मसाले आणि खावपाक फूड्स हे.
तर मंडळी, आपण आता पुढच्या स्टॉलकडे वळूया आणि पाहूया यांच्याकडे काय नेमके प्रोडक्ट्स आहेत आणि त्यांचं साजबाई सखी या स्टॉलवरती क- कोणत्या प्रकारे त्यांनी प्रोडक्ट ठेवले.
तर नमस्कार, आमचं ब्रँडचं नाव आहे साज बाय सखी, कारण की आम्ही दोन मैत्रिणींनी हा स्टार्टअप चालू केलेला आहे. तर आमच्याकडे हँडमेड ज्वेलरी अवेलेबल आहे, ज्याच्यामध्ये आहेत सगळ्या एडी स्टोनच्या नथ किंवा ज्या नॉर्मल नथ आहेत, बुगडी, पाईप नेकलेस, त्याच्यानंतर जुडा पिन, हे अशा एकदम व वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये हँडमेड, जसे तुम्हाला कस्टमाइज करून पाहिजे असेल तर तसेसुद्धा ज्वेलरी आपल्याकडे अवेलेबल आहे. त्याचबरोबर आमच्याकडे आहे दिवाळीसाठी जे ट्रेंडिंगमध्ये आहे जी वुलन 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 मॅट, ज्याच्याने आपण आता रंगोळी काढायचं आपल्याला टेन्शन नाही आहे आणि हे जे आहे प्रोडक्ट ते वॉशेबल असणार आहे, म्हणजे तुम्ही रियूज करू शकता. तर हे असे सगळे प्रोडक्ट्स आमच्या इथे अवेलेबल आहेत. तर तुम्हाला काही घ्यायचं असेल तर आमचं कॉन्टॅक्ट नंबर आहे seven zero two one four double zero four two zero. Thank you.
आहेत. आणि त्यांच्यासोबत आहेत जय चव्हाण, अतिशय प्रतिभावान आणि तरुण बासरीवादक. सोशल मीडियावर त्यांच्या अप्रतिम बासरीच्या सुरांमुळे ते खूप प्रसिद्ध आहेत. कमी वेळात त्यांनी प्रचंड प्रगती केलेली आहे आणि इंस्टाग्रामवर सगळ्यांच्या मनात त्यांनी खास जागा निर्माण केली आहे. ते दोघेही आता एका अप्रतिम शोचा भाग आहेत.
प्रथम मी स्वयंप्रेरणा महिला संस्था आणि बिझनेस क्रिएटिव्ह कट्टा यांचे मनापासून आभार मानतो की त्यांनी आम्हाला इथे बोलवलं, आमचा मानसन्मान केला. आणि सगळ्या लोकांना आव्हान करतो की तुम्हाला दिवाळीला लागणाऱ्या सगळ्या वस्तू इथे उपलब्ध आहेत आणि खाद्यपदार्थसुद्धा आहेत, तर तुम्ही भरघोस खरेदी करा. जीवाला गावाकडची माती साद घालती, पुन्हा नव्याने ही रक्ताची नाती.
ओढ लावती अशी जीवाला गावाकडची माती, साद घालती पुन्हा नव्याने ही रक्ताची माती. मल्हार वारी. येतं तुम्हाला हे गाणं सगळ्यांना माहितीये? एकत्र गाऊया, मजा येईल. थोडं गरमीमध्ये तुम्हाला शांतता वाटेल. One two. Malhar वारी मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा जोरात. मल्हार वारी मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. आहा.
आपण आता पुन्हा एकदा नव्या स्टॉलवरती आलेलो आहोत. सो दादांसोबत बोलणार, आता माईक देतो. तुमचं नाव आणि प्रोडक्टबद्दल थोडक्यात माहिती.
नमस्कार, माझं नाव चिन्मय गोखले. अ, माझ्या ब्रँडचं नाव आहे गोखले व्हेंचर. सो आमच्याकडे ॲक्च्युली इको फ्रेंडली प्रोडक्ट्स आणि खाद्यपदार्थ आहेत, ज्याच्यामध्ये अ, गुलकंद आहे, अ, खांडसरी गुलकंद आहे, नंतर रेडी टू ईट प्रोडक्ट्स आहेत. म्हणजे फॉर एक्झाम्पल अळूची भाजी आहे, फक्त गरम करून खायची आहे, सुकी भाजी, आणि अळूची पातळ भाजी आहे आमच्याकडे. इवन आमरससुद्धा आहे, गुठळीयुक्त आमरस आहे, हापूस आमरस. डायरेक्टली जसा तुम्ही घरी अ, आमरस काढून खाता तसा आहे, काही याच्यात मिक्सिंग काही नाही, नो आर्टिफिशियल फ्लेवरिंग आणि एक वर्ष सगळ्यांची शेल्फ लाईफ. सो तुम्ही विदाऊट ओपनिंग तुम्ही बाहेरही ठेवू शकता. प्लस इको फ्रेंडली प्रोडक्ट्समध्ये सुपारीयुक्त उसापासून बनलेले आणि मक्यापासून बनलेले इको फ्रेंडली पदार्थ आहेत, ज्याच्यामध्ये वाट्या, पार्टिशन लंच प्लेट्स, नाश्ता प्लेट्स, स्क्वेअर नाश्ता प्लेट्स आणि बाउल्स.
तर मंडळी, आपण बोलता बोलता पुढच्या एका क्लोथ स्टोअरकडे आलेलो आहोत. सो आपण क्लोथ स्टॉलचं पाहूया नेमकं काय काय प्रोडक्ट्स आहेत.
नमस्कार, माझं नाव अस्मिता सौरभ सुंडकर आणि आमच्या ब्रँडचं नाव आहे ए एस डिझाईन्स. आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे कॉटन्समध्ये ब्लाउजेस, क्रॉप टॉप्स आणि शॉर्ट कुर्तीज वगैरे स्टिच करतो. त्याचप्रमाणे आम्ही कस्टमाइजही करून देतो. अ, इथे जे अरेंजमेंट्स आणि जे सगळं केलेले आहे ते खूप चांगल्या प्रकारे केलेले आहे आणि आता संध्याकाळी रिस्पॉन्सही बऱ्यापैकी चांगला मिळत आहे आम्हाला.